जिल्हा परिषद Parbhani cooperative society limited Parbhani संचालक निवडणूक सन दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस होणार असून यासाठी विविध विकास पॅनल आपापले पॅनल उभा करून प्रचार करीत आहेत. कर्मचाऱ्यांचे हक्क आणि अधिकार त्यांना न्याय मिळवून देण्याकरिता स्वाभिमानी पॅनल हे या निवडणुकीच्या मैदानात उतरले असून आज शहरातील विविध ठिकाणी जाऊन कार्यालयामध्ये प्रचार करताना दिसून आले. दिनांक एकवीस जानेवारी रोजी सकाळी आठ वाजता जिंतूर रोडवरील असलेल्या रावसाहेब जामकर विद्यालयाच्या सभागृहात हे मतदान पार पडणार आहे.
कुमार रामराव शिंदे, राहणार रावराजू, तालुका पालम, जिल्हा परभणी. मी जिल्हा परिषद कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीसाठी संचालक पदाच्या निवडणुकीसाठी उभा आहे.
तरी जास्तीत जास्त मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावून स्वाभिमानी पॅनलला बहुमताने निवडून द्यावे असे आवाहन उमेदवारांनी केले आहे.
सर्वसाधारण मतदारसंघातून माझी उमेदवारी जाहीर केलेली आहे. आमच्या अ, स्वाभिमानी पॅनलचं निशाणी आहे कब्बशी. मला व माझ्या सर्व उमेदवारांना निवडून देऊन आपली अ, ही सोसायटी आर्थिक समृद्ध व अ, समृद्धी आर्थिक समृद्धी व उज्ज्वल भविष्यासाठी अ, नक्कीच कार्य करील. धन्यवाद.
नमस्कार. स्वाभिमानी पॅनलतर्फे उद्या जिल्हा परिषद कर्मचारी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या निवडणुका सकाळी आठ वाजल्यापासून संध्याकाळी चार वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे. या मतदानाच्या वेळेत सर्व मतदार बंधूंना विनंती आहे की आपण यावं आणि आमचा स्वाभिमानी पॅनलचा कब्बशी हे निवडणुकीचं चिन्ह आहे, त्या चिन्हावर फुलीचा ठसा मारून प्रचंड मताने विजयी करावं. याचं कारण असं आहे की प्रस्थापित संचालक मंडळ हे गेली वीस वर्ष झाली त्या ठिकाणी अंदागोंदी कारभार चालू आहे. आपल्याला अनेक ताळेबंदानुसार विचार केल्यास कुठल्याही प्रक प्रकारचा आपल्या पतसंस्थेचा पतसंस्थेची प्रगती झालेली आपल्याला याच्यावरून दिसत नाही. म्हणून या पतसंस्थेची खऱ्या अर्थाने प्रगती करायची असेल तर स्वाभिमानी पॅनल यांचे जे चारित्र्यसंपन्न आणि निर्व्यसनी लोकांचा आणि अत्यंत अभ्यासू सर्व अंगाने समृद्ध असलेला हा स्वाभिमानी पॅनल आहे. या पॅनलला सर्व सभासदांनी उद्या कब्बशीला मतदान करावं एवढी या ठिकाणी मी नम्र विनंती करतो. धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार, मी स्वाभिमानी पॅनलचा पॅनल प्रमुख या नात्याने सर्व मतदारांना परभणी जिल्ह्यातील सुशिक्षित सर्व विभागांच्या सर्व सन्माननीय मतदारांना या पॅनलच्या वतीने नम्रपणे आवाहन करतो की आपण आत्तापर्यंत बघितलेल्या.
नमस्कार, मी अमोल दत्तराव सोनटक्के, जिल्हा परिषद क्रेडिट सोसायटी परभणीसाठी संचालक मंडळ निवडणुकीसाठी मी मी आणि आमचा स स्वाभिमानी पॅनल हे सर्वजण उभे उभे आहेत. तर या स्वाभिमानी पॅनलसाठी आम्ही सर्व.